谢谢 परत करा परत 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 करा परत करा शासन परत करा परत परत शासन जमीन परत करा परत परत करा शासन शासन जमीन परत करा करायचं काय धाली वरंगेस्कर करायचं काय मंगेशकर हॉस्पिटलचं करायचं काय

कि या सरकारमध्ये असणाऱ्या आमदाराच्या पीएच्या घरामध्ये जर अशी गोष्ट होती सरकारी असू किंवा विरोधक असू एखाद्या आमदाराच्या पीएच्या घरामध्ये जर अशी गोष्ट होती तर उद्या तुमच्या सारख्या सामान्य माणसाच्या घरात का होऊ शकत नाही आज मी महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला या ठिकाणावरून आव्हान करतोय की इथून पुढे अशा घटना होऊ नयेत आणि त्याच्यासाठी अखंड मराठा समाज व मराठा सेवकांची टीम हे महाराष्ट्रभर तत्पर्य राहणार आहे इथून पुढे तुमची कुठलीही अडचण असू द्या कुठलीही समस्या असू द्या तुमच्या आजूबाजूला मराठा सेवक आहेत तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा आम्ही या गोष्टीवर तातडीने त्या ठिकाणी जाऊन या प्रशासनाला जाग वी, जाब वितरून त्यांना कसं जागेवर आणायचंय हे आम्हाला चांगलं माहिती आहे कारण का आमच्या मागे जरांगे पाटलांचा हात आहे आणि जरांगे पाटील ज्या ठिकाणी बोट करतील त्या ठिकाणी न्याय मिळाल्याशिवाय महाराष्ट्राला आम्ही गप्प बसणार नाही एवढंच सांगतो जय हिंदी पुणे जिल्हा मनोज नेतृत्वा नेतृत्वाखाली इथे जमलेलो आहोत म्हणून दादांच्या नेतृत्वाखाली इथे जमलेलो आहोत आमची प्रमुख मागणी हीच आहे की त्या दिवशी ज्या दिवशी हा गुन्हा ज्या दिवशी निरपराध महिलेचे प्राण गेलेले आहेत त्या दिवशी या मंगेशकर हॉस्पिटलमध्ये संबंधित ऑन ड्युटी जे डॉक्टर होते त्यांच्यावरती एकशे सहाचा डेथ दे, बाय निग्लिजन्सचा गुन्हा दाखल झालेला पाहिजे आणि ह्या सर्व डॉक्टरांवर लवकरात लवकर, लवकर कारवाई केली गेली पाहिजे फडणवीस साहेबांनी आज आदेश दिलेले आहेत की समिती स्थापन करतो पण नुसती समिती स्थापन करून काही होणार नाहीये यांच्यावरती तात्काळ कारवाई केली गेली पाहिजे आणि मुजोर प्रशासन यांचा हा ही पहिली केस नाहीये याच्या अगोदरही बरेचसे केस यांच्या झालेले आहेत प्रत्येक वेळेस समाजात काम करत असताना आमच्यापर्यंत ते येत असतात आता हे राजकीय याला स्वरूप मिळाल्यामुळे ही उघडकी झालेली आहे या सम... सर्व डॉक्टरांवर तात्काळ एकशे साधा गुन्हा दाखल करा ही आमची प्रमुख मागणी आहे जरांगे पाटील देखील याच्यावर बोलणार आहेत का जरांगे पाटील देखील बोलणार आहेत याच्यावर त्याच्या वतीने आज हे मंगेशकर हॉस्पिटलच्या बाहेर आम्ही आंदोलन करत आहोत वारंवार यांचा जो फ्रॉड आहे हा बाहेर आलेला आहे परंतु आज जी काल जी घटना घडली त्या घटनेच्या माध्यमातून आज हे उघडकीस आणण्याची संधी आम्हाला आज इथे मिळालेली आहे यांचा जो मुजोरपणा आहे हा थांबला पाहिजे तात्काळ तिथले जे डॉक्टर्स होते किंवा जे अधिकारी हो होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहा लाख रुपये भरण्याची जी गोष्ट आहे ती त्यांनी काय सांगितली कुठल्या नियमामध्ये असं लिहिलेलं आहे की दहा लाख रुपये डिपॉझिट भरल्याशिवाय तुमची सर्जरी होणार नाही किंवा डिलेवरी होणार नाही आणि डिलेवरीसारखी सारखी गोष्ट एवढी संवेदनशील गोष्ट असताना सुद्धा आज जर हॉस्पिटल आणि हॉस्पिटलचे अधिकारी हे जर त्याच्यावरती दखल घेत नसेल तर अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे आणि त्याचप्रमाणे जी महिला वारली तिला दोन जुळ्या मुली झालेल्या आहेत सातव्या महिन्याच्या दोन्ही पण मुली ह्या प्री मॅच्युअर आहेत आणि प्री मॅच्युअर ज्या ह्या बेबीज आहेत ह्याचा इथून पुढचा म्हणजे त्या जोपर्यंत जो हयात आहेत तोपर्यंत सर्व खर्च पैशाने काही माणूस परत येत नाही हो परंतु आज आईची माया जी असती मुलांना ती मिळणार आहे का परंतु कुठेतरी शासनाला हे जे रुग्णालय आहे रुग्णालयातल्या अधिकाऱ्यांना ह्याची हे मिळाली पाहिजे शिक्षा मिळाली पाहिजे आणि ती शिक्षा म्हणून ह्या दोन्ही मुलींचा खर्च त्या मुली हयात असेपर्यंत त्यांचा राहण्याचा खाण्याचा शिक्षणाचा सगळा खर्च ह्या रुग्णालयाने उठवला पाहिजे अशी माझी मागणी आहे आणि तात्काळ यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ह्यांची ही मुळजोरी थांबली पाहिजे आज आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका